SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुक्यात कोविड-19 या विषाणूचा वाढता संसर्ग व मुंबईवरून येणाऱ्या नागरिकांमुळे तालुक्यात वाढणाऱ्या रुग्णसंख्येमुळे तालुका प्रशासनासोबत सर्वांच्या चिंतेत भर पडल्याने बुधवार दिनांक 3 जून रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर तहसीलला निवेदन देऊन मुंबई व इतर जिल्ह्यातून येणाऱ्या नागरिकांना तात्काळ क्वारंटाईन करून ठेवावे व त्यांची तपासणी करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. सिन्नर तालुक्यात दैनंदिन वाढत असलेल्या कोरोनाबाधित रुग्णांची संख्या प्रशासनासोबतच सर्वांची डोकेदुखी ठरत आहे. त्यात जास्तीत जास्त मुंबई प्रवासातील हिस्ट्री असल्याने अशा नागरिकांनी घरी न जाता त्याआधी सिन्नर येथील उपजिल्हा रुग्णालयात जाऊन त्यांची तपासणी करून घेणे अपेक्षित असताना असे होत नसून तसेच ग्रामीण भागातील ग्रामपंचायत स्तरावरील कामगार, तलाठी, ग्रामसेवक, आशा कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्त्या या आपल्या मुख्यालयी राहत नाही. कमीत कमी अशा दुर्धर महामारीच्या काळात तरी त्यांनी मुख्यालयी राहणे अपेक्षित असून त्यांची चौकशी व्हावी अशा मागणीचे निवेदन व इतरही काही मागण्यांचे निवेदन सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. याबाबत तात्काळ उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी भाजपाचे पदुकाका गुजराती, सोपान पडवळ, भाऊसाहेब शिंदे, राजेंद्र कपोते, रामनाथ डावरे, सुरेश वरंदळ, छबू थोरात, सुभाष करपे, ज्ञानेश्वर कुराडे, राजेश कपूर, दत्तात्रय गवळी, विश्वनाथ गायकवाड, दिनकर कलकत्ते, पांडुरंग गोळेसर, सविता कोढुरकर, रखमाबाई आव्हाड, सुमन जोशी आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज महाराष्ट्राचे स्वर्गीय माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी, 6वी पुण्यतिथी होती. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ व श्रेष्ठ कार्यकर्ते जमलो होतो. त्यावेळेला सिन्नर तालुक्यातील कोरोनाच्या संकट समयी जे बाहेरच्या गावातून लोक, जे बाहेर परगावावरून लोक येत आहे, त्यामुळे हे संकट आपल्यावर अजून थोडंसं गडद होतं आहे. तर तालुक्यातील सर्व ग्रामीण भाग, शहरातील कार्यकर्त्यांना माझी एक विनंती व सर्व गावातील सरपंच, ग्रामीण भागातील सरपंच, तलाठी तसंच शासकीय कर्मचारी यांना एक आम्ही निवेदन तहसीलदार साहेबांना द्यायला आलो की ग्रामीण भागात जे बाहेरगावावरून, मुंबईवरून किंवा इतर पुण्यावरून जे शहरातून मंडळी येते त्यांनी स्वतःला विलगीकरण करून घ्यावं 14 दिवस, जेणेकरून त्यांचं कुटुंब बी सुरक्षित राहील व आपलं गाव बी सुरक्षित राहील, त्यामुळे कोणाला काही त्रास होणार नाही. आणि तसंच आज या संकट समयी जवळजवळ 2 ते 3 महिन्यापासून लॉकडाऊन असल्यामुळे महाराष्ट्रात बऱ्याच जणांना रोजगार बी गेलेला आहे. तरी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल, पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी मनरेगाच्या माध्यमातून 2000 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. तर ग्रामीण भागात कशा पद्धतीने ते कामं सुरू होतील हे बी शासनाने बघावं, यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना भारतीय जनता पक्षाच्या वतीने सर्वजण निवेदन द्यायला आलोय. तरी आमची सर्वांना विनंती आहे, या माध्यमातून विनंती आहे की आपण आपल्या गावची काळजी घ्यावी व आपल्या मोहल्ल्याची काळजी घ्यावी, शहरातील लोकांनी आपल्या गल्लीतील लोकांची काळजी घ्यावी.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब आणि गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की आज तालुक्यामध्ये कोविड-19 या कोरोना रुग्णाची संख्या आज जवळजवळ 35, 36, 38 जवळजवळ झालेली आहे. ही आपल्या सर्वांच्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून अतिशय लांछनास्पद गोष्ट आहे. या बाबतीत प्रशासनानं हा विषय अतिशय संवेदनशील आणि याने घ्यायला पाहिजे, पण प्रशासन तितक्या कार्यतत्परतेने घेत नाही. आजही गाव पातळीवरचे जे अधिकारी ते गावागावात राहत नाही, मग ते कामगार तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आशा वर्कर असतील किंवा अंगणवाडीचे कार्यकर्ते असतील. त्यामुळं गावामध्ये जे बाहेरून येणारे लोक आहे, हे तालुक्यातलेच लोक आहे, त्यांच्या ठिकाणी जमीन जागा आहे, घरदार आहे, परंतु त्यांचं त्या गावामध्ये आल्यानंतर त्यांचं व्यवस्थित क्वारंटाईन व्हायला पाहिजे, त्यांचं विलगीकरण व्हायला पाहिजे, परंतु ते होत नसल्यामुळं ते आलेले लोक, बाहेरगावाहून आलेले लोक 14 दिवस क्वारंटाईन न होता ते गावोगाव फिरत आहे. त्यामुळे गावोगाव सगळा हा कोरोनाचा प्रसाद ते वाटत आहे. ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि ही गंभीर गोष्ट प्रशासनाने तेवढ्या गंभीरतेने घ्यायला पाहिजे. गाव पातळीवरचे अधिकारी त्या गावात राहत नसतील तर त्यांच्यावरती त्वरित कार्यवाही केली पाहिजे, मनरेगाचे कामं सुरू केले पाहिजे, लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. जे असे सिन्नर तालुक्यामध्ये 20-22 हजार लोक आहे केसरी कार्डधारक, त्यांना या ठिकाणी रेशन मिळत नाही, तरी या 20-22 कार्डधारकांना ताबडतोब रेशन मिळालं पाहिजे. ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही आहे त्याही लोकांना रेशन मिळालं पाहिजे, अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.